नमस्कार डीलर मित्रांनो, मला माहिती आहे की बिझनेस करण्यासाठी मार्केटिंग ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. पण जर असं झालं की तुम्हाला मार्केटिंगचं टेन्शन सोडून इन्व्हेंटरी मॅनेजमेंट, कॅश मॅनेजमेंट, सेल्ससाठी ऑफर क्रिएशन, कंपनीच्या ऑफिसरचा तुमची मीटिंग किंवा स्टाफ ट्रेनिंग अशा अनेक इतर महत्त्वपूर्ण कामांसाठी जर तुम्हाला फ्री वेळ मिळाला तर कसं होईल? नमस्कार, माझं नाव आहे पवन सूर्यवंशी. गेल्या 20 वर्षापासून मी TVSचा सब डीलर होतो नंदुरबार आणि दोंडाईच्या या दोन लोकेशनवर. त्याआधी मी 3 वर्ष as a workshop supervisor TVSच्या डीलरशिपमध्ये workshop supervisor म्हणून काम केलं आहे आणि गेल्या 5 वर्षापासून मी डिजिटल मार्केटिंग स्वतः शिकून आज two wheeler dealers, EV dealers यांना त्यांचा व्यवसाय काही पटीने वाढवण्यासाठी मदत करतोय. माझ्या जीवनाचं एक उद्दिष्ट आहे, जसं आजच्या डेटला तुमच्याकडे सेल्स मॅनेजर आहे, वर्कशॉप मॅनेजर आहे, अकाउंट मॅनेजर आहे, तसं येणाऱ्या भविष्यात तुम्हाला स्वतःला एक डिजिटल मार्केटर हायर करण्याची गरज आहे किंवा स्वतः डिजिटल मार्केटर बनणं गरजेचं आहे. तर तेच तुमचं डिजिटल मार्केटिंगला हायर न करता स्वतः तुमचा डिजिटल मार्केटर बनवणं आणि तुमचे लाखो रुपये वाचवणं हे माझं एक स्वप्न आहे. त्या मिशनवर मी काम करतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा, हे प्रेझेंटेशन पूर्ण बघा, ह्यात कुठलंही काही स्किप करू नका, कारण येणारे युग जे आहे ते AIचं आणि डिजिटल मार्केटिंगचं युग आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर व्यवसाय करताना आपलं मेन उद्दिष्ट असतो ते त्यामधून आपल्याला जास्तीत जास्त प्रॉफिट होणं. पण आपला हा जो प्रॉफिट आहे हा दिवसेंदिवस कमी होत चालला. त्याचे खूप काही कारण आहेत. बाकी इंडस्ट्रीमध्ये जसं आज मोबाईल इंडस्ट्री जर बघितली आपण, सिमच्या बाबतीत जर बघितलं तर फक्त एअरटेल, जिओ आणि वोडाफोन थोडंफार आणि BSNL थोडंफार. आधी 15-20 कंपन्या इथे काम करत होत्या. अशा बऱ्याच इंडस्ट्रीमध्ये कॉम्पिटिशन कमी होत चालली. पण आपली इंडस्ट्री जी ती इंडस्ट्री वाढते, पण इंडस्ट्री वाढल्यासोबत तिथे कॉम्पिटिशनही प्रचंड प्रमाणात वाढते. रोज नवीन नवीन ऑटोमोबाईलमध्ये नवे नवे व्हेकल्स येऊन राहिले, नव्या नव्या कंपन्या येऊन राहिल्या, इलेक्ट्रिक कंपन्यांची तर भरमार चालू आहे आणि त्यामुळे कॉम्पिटिशन ही प्रमाणाच्या बाहेर वाढलेली. दुसरी महत्त्वाची गोष्ट, BS4, BS6 असे काही नियम येत आहेत की त्याच्यामुळे प्राइसिंग जे आहेत ते खूप वाढलेले आहेत. मागे 2017 पासून ज्या किमती वाढल्या आहेत त्या भयानक वाढलेल्या आहेत. त्यानंतर कंपनीचे CI norms ह्या ज्या आहेत तेही खूप चेंज होऊन राहिले आणि CI नॉर्ममध्ये आपल्याला एक डेड इन्व्हेस्टमेंट टाईपची इन्व्हेस्टमेंट करावी लागते. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आता ऑनलाईन बुकिंग सुरू झाली. त्या ऑनलाईन बुकिंगमध्ये काय होतं की तुमचा कॅश फ्लो जो आहे तो दिवसेंदिवस कमी होणार आहे. तुम्हाला जो पैसा इकडे तिकडे वापरता येत होता तो आता वापरता येणार नाही, कारण कंपनीच्या अकाउंटलाच हळूहळू पूर्ण पैसा जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे सगळी दुनिया डिजिटल झाली आहे. तुम्ही बरेचसे व्यवहार डिजिटली करताय, पण तुमच्या व्यवसायाची मार्केटिंग अजूनही तुम्ही ट्रॅडिशनल प्रकारेच करताय.
तर हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. तर मार्केटिंग म्हणजे काय, की मार्केटिंग याचा अर्थ सरळ साधा की आपलं प्रोडक्ट जे ते प्रोडक्ट घेण्याविषयी कस्टमरच्या मनात इमोशन क्रिएट करणं. त्यामुळे माझ्या मते प्रोडक्ट हे जे ते सेकंडरी आणि मार्केटिंग हे सगळ्यात पहिले. आज फेअर अँड लवली लावल्याने आजपर्यंत कुठलीही मुलगी किंवा स्त्री गोरी नाही झाली, पण त्यांनी एक इमोशन क्रिएट केलंय की फेअर अँड लवली जर तुम्ही लावली तर तुम्ही गोरे व्हाल. त्याचप्रमाणे आपल्यालाही आपल्या प्रोडक्टविषयी एक इमोशन क्रिएट करणं गरजेचं आहे. कारण आज मार्केटमध्ये जर 100 cc bike म्हटल्या तर शेकडो बाईक आता झालेल्या आहेत, इलेक्ट्रिक किंवा पेट्रोल अशा मोजल्या तर बऱ्याचशा बाईक झाल्या आणि सगळ्यांचे फीचर जवळपास सारखे असले तरी जो इमोशन चांगलं क्रिएट करेल त्याच्याकडे कस्टमर ओढला जातोय. मार्केटिंग ही एक दिवस करायची गोष्ट नाही, ही कंटिन्यू करायची गोष्ट आहे आणि मार्केटिंग शिवाय सेल्स होणं हे अशक्य आहे. एका दिवसाची गोष्ट नाही, तिला रेग्युलर करणं गरजेचं आहे. आता मार्केटिंगच्या आधी आपण कुठले प्रोडक्ट जे विकलं जातं ते कशा प्रकारे विकलं जातं ते थोडं समजून घेऊ. एखाद्याला जर कानाचा आजार असला तर तो कानाच्या डॉक्टरकडे जाईल, ज्याला डोळ्याचा आजार असला तो डोळ्याच्या डॉक्टरकडे जाईल. म्हणजे कुठल्या गोष्टीची गरज ज्याला आहे तो त्याच्याकडे जाईल. पण आपलं जे प्रोडक्ट आहे ते परमेश्वराच्या कृपाने गरीबाला लागणारं, श्रीमंताला लागणारं किंवा प्रत्येकाला लागणारं प्रोडक्ट आहे. टू व्हीलर ही सगळ्यांची गरज आहे. त्यामुळे नीड जे त्या बाबतीत आपण फ्रीडम आहे की आपली जे प्रोडक्ट आहे त्यामुळे ते सर्वांना लागणार आहे, त्यामुळे नीडच्या बाबतीत आपण सॅटिस्फॅक्टरी. पण नीड असल्यानंतरही आपल्याला त्यामध्ये काय करावं लागणार, जरी तुमच्याकडे ते प्रोडक्ट असलं तरी त्याचे अवेअरनेस करणं गरजेचं आहे की माझ्याकडे हे तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणारं प्रोडक्ट आहे, त्याला म्हटलं जातं अवेअरनेस. त्यानंतर तुमची स्वतःची एक ब्रँड, कंपनीच्या ब्रँडिंगवर तर आपण आजपर्यंत बिझनेस करतच आलो, पण तुमचा एक स्वतःचा ब्रँड तुम्हाला बनवावा लागेल आणि हा ब्रँड आणि अवेअरनेस तुम्ही क्रिएट केल्यानंतर मग कस्टमरच्या मनात त्या गोष्टीविषयी इंटरेस्ट क्रिएट होईल आणि इंटरेस्ट क्रिएट झाल्यानंतर कस्टमर, आजचा जो कस्टमर आहे त्याचा बायर पर्सन असा आहे की तो त्यानंतर रिसर्च करतो, रिव्ह्यू बघतो. आज मूवी पाहायचा असेल तरी आज जी लेटेस्ट जनरेशन आहे ती रिव्ह्यू पाहिल्याशिवाय मूवी पाहायलाही जात नाही आणि रिसर्च रिव्ह्यू झाल्यानंतर मग आपला सेल्स होतो. तर ह्या प्रकारे सेल्स प्रोसेस होते. आता ही गोष्ट सगळ्यांनाच माहिती आहे, जो दिखता है वो बिकता है, ये तो सबको पता है, लेकिन जो दिखता है वो बिकता है और जिसका ज्यादा दिखता है उसी का ज्यादा बिकता है, ये भी सबको पता है. लेकिन ये मालूम होते हुए भी कुछ लोग इसे अनदेखा करते हैं. क्या दिखाए, कब दिखाए, किसको दिखाए, कैसे दिखाए, किधर दिखाए, ये जिसको समझ में आ गया उसको मार्केटिंग का गेम समझ में आ गया. तर मित्रांनो, तुम्हाला व्यवसाय वाढवायसाठी फक्त या 6 गोष्टी करण्याची गरज आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्याच्याकडे जेवढी जास्त ट्रॅफिक, ट्रॅफिक याचा अर्थ ज्याच्याकडे जेवढे कस्टमरची इन्क्वायरी जास्त त्याचं बिझनेस 100% वाढणार. दुसरी गोष्ट, त्या आलेल्या कस्टमरला तुम्ही welcome कसं करता त्यावर तुमचं वेलकमवर भरपूर काही डिपेंड असतं. त्यानंतर तिसरी गोष्ट प्रेझेंटेशन. कस्टमर तुमच्या दरवाजावर परत परत येणार नाही. ब्रँड कंपनीचा कितीही चांगला असला पण तुमचं प्रेझेंटेशन त्याला जर परफेक्ट मिळालं नाही, कारण परत परत येणार नाही म्हटल्यानंतर तुम्हाला एकाच वेळेस त्याला काय त्या तुमच्या व्हेकलविषयी जी माहिती द्यायची आणि कशा प्रकारे द्यायची हे तुमचं प्रेझेंटेशन तेवढंच महत्त्वाचं आहे. चौथी गोष्ट येते ऑफर्स. आज मार्केटमध्ये 100 सीसी गाड्या आहेत, जवळपास किमती सगळ्यांच्या सारख्या असल्या तरी तुम्ही कस्टमरला किंमत सोडून आणखी ॲडिशनल काय देताय, म्हणजे ऑफर्स क्रिएट करणं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. एक युनिक ऑफर मेंटॅलिटी कस्टमरची आज फ्रीवाली आहे, तर त्या फ्रीच्या गोष्टी काय देऊ शकता काय नाही, ह्या गोष्टी मी ट्रेनिंगमध्ये समजवेल. त्यानंतर आज आपलं प्रोडक्ट जे आहे ते जवळपास लाख 1.5 लाख रुपयाचं प्रोडक्ट आहे, तर त्याला फॉलोअप घेणं, नर्चर करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. या सगळ्या गोष्टी मी एक ट्रेनिंग पार्टमध्ये तुम्हाला सगळ्यांना समजवणार. आज सोशल मीडिया जो आहे तो आपल्याला फ्रीमध्ये मार्केटिंग करायला परवानगी देतो आणि पेडमध्ये मार्केटिंग करायला परवानगी देतो. पण तुम्ही जर डायरेक्ट पेड मार्केटिंगसाठी जात असाल तर आनंदाची गोष्ट आहे, पेड मार्केटिंगमध्ये तुम्हाला 100% रिझल्ट मिळणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला आधी एक डिजिटल इकोसिस्टम बनवणं गरजेचं आहे. ती डिजिटल इकोसिस्टम काय आहे आणि आपल्याला डिजिटल मार्केटिंग का करायची ते आपण आता थोडक्यात समजून घेऊ. आतापर्यंत जे आपण मार्केटिंग करत आलो तिला ट्रॅडिशनल मार्केटिंग म्हटलं जातं. ट्रॅडिशनल मार्केटिंगमध्ये आपण आतापर्यंत काय काय करत आलोय, लिफलेट छापतो 10-15 हजाराचे आणि ते पेपरला टाकतो. त्यानंतर आपला लोकल एखादा TV channel असेल त्याच्यावर आपली छोटी मोठी ॲड लावतो. त्यानंतर कंपनीने जर बजेट दिलं तर बिल बोर्ड्स, होर्डिंग या टाईपचं आपण होर्डिंग पण लावतो. त्यानंतर घरोघरी जाऊन बॅनर, लिफलेट वाटतो किंवा एखादा प्रदर्शनी असतात, मेले असतात, तिथे आपण आपले व्हेकल स्पॉन्सरशिपमध्ये 10, 15, 20, 25 जे काय असेल त्यांचे चार्जेस तिथे. थोडक्यात सांगायचा उद्देश असा की आज आपण हे ट्रॅडिशनल मार्केटिंग जे करतो तिथे 100% कुठल्याही ॲक्टिव्हिटीसाठी आपल्याला 100% पैसा लागतो म्हणजे लागतो. मग तो आपल्या मंडपाला ओळखीचा असो किंवा नसो, पेपर वाटणारा असो, कुठल्याही प्रकारे आपल्याला इथे पैसा लागतो म्हणजे लागतो. तर ह्या ट्रॅडिशनल मार्केटिंगच्या ऐवजी आज आपण जर डिजिटल मार्केटिंग केली तर फेसबुक आपल्याला 1 रुपया मागत नाही, व्हॉट्सअप आपल्याला 1 रुपया मागत नाही, इंस्टाग्राम आपल्याला 1 रुपया मागत नाही, यूट्यूब आपल्याला 1 रुपया मागत नाही, गुगल आपल्याला 1 रुपया मागत नाही. कुठलाही सोशल मीडिया तुमच्याकडून 1 रुपया न मागता तुमची मार्केटिंग करायला फ्री मिळतोय तुम्हाला. त्यामुळे आपल्याला इथे आज येणं गरजेचं आहे. आज त्याचं दुसरं कारण असं की आज तुम्ही कारमधून जर जात असाल तर तुमचं होर्डिंग कोणी बघत नाही, कारण प्रत्येकाचं डोकं मोबाईलमध्ये घुसलंय. प्रत्येक व्यक्ती 4 ते 5 तास मोबाईलवर अटकलेला असतो. तिथे बघतो काय, सोशल मीडिया, आणि त्या सोशल मीडियाच्या माध्यमातूनच आपल्याला त्याला ग्रॅब करायचंय, आपल्याला त्याला सेल्समध्ये कन्वर्ट करायचंय. आज बॉस्टन कन्सल्टिंग ग्रुपच्या सर्वेच्या नुसार एक मनुष्य दिवसभरामध्ये 80 वेळा मोबाईल चेक करतो.
84% लोक सकाळी उठल्याबरोबर 15 मिनिटाच्या आत मोबाईल चेक करतात. तर ह्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टींचा मी अभ्यास केलेला आहे आणि त्या अभ्यासाच्या मतावर मी तुम्हाला एक गॅरंटीने सांगू शकतो की तुमच्यासाठी मीच social media marketer किंवा मीच तुमचा इको सेटअप कसा बनवून देऊ शकतो. कारण आज ज्या गोष्टीमध्ये तुमचे काही प्रॉब्लेम्स आहे ते मी स्वतः फेस केलेले. मी 3 वर्ष ॲज अ वर्कशॉप सुपरवायझर आणि 20 वर्ष स्वतः डीलर राहिल्यामुळे मला तुमच्या प्रॉब्लेमची पूर्णपणे जाणीव आहे. आणि माझा एक उद्दिष्ट आहे की इतर डिजिटल मार्केटरप्रमाणे मला महिन्याला किंवा वर्षाला लाखो रुपये कमवायचे नाही, तर मला माझा एक जो प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमचा एक स्वतःचा डिजिटल मार्केटर क्रिएट करून देणं. इतर डिजिटल मार्केटर तुम्ही आज जर सर्वे केला, तुम्ही आता गुगलला जर विचारलं digital marketing agency social media मार्केटिंगचं किती रुपये घेते, तर एक डिजिटल मार्केटर साधारण 10 ते 15 हजार रुपये तुमच्याकडून महिन्याला घेतो. म्हणजे वर्षाला तुमचे लाख 1.5 लाख रुपये त्याच्याकडे जाणार आहे. आणि त्यानंतर तो करणार काय, तुमचा फेसबुक आणि इंस्टाग्रामवर फक्त 20 ते 30 पोस्ट टाकणार, 5 ते 10 रील टाकणार, त्याचं काम संपलं. याच्याने तुम्हाला थोडीशी ब्रँडिंगमध्ये इम्प्रुव्हमेंट होईल, बाकी तुमची कुठलीही गोष्ट साध्य होणार नाही. लीड जनरेशन, फॉलोअप वगैरे बाकीचे जे टेक्निक्स आहे ते तुम्हाला इथे कुठेही मिळणार नाहीत, कारण त्याचं काम फक्त तेवढंच आहे. पण मी स्वतः 20 वर्ष डिजिटल टू व्हीलर डीलर असल्यामुळे मला तुमचे A to Z problem माहिती आहेत आणि तुम्हाला काय काय करावं लागणार आहे त्याची माहिती. तर मी त्याच्यासाठी एक इकोसिस्टम अशी क्रिएट केली की जेणे करून तुमचे हे ब्रँडिंगपासून तर सेल्सपर्यंतची जी प्रोसेस असते ती पूर्ण व्हावी. त्यामध्ये तुम्हाला आता त्यासाठी करावं काय लागणार आहे, त्यात तुमचं मी एक फेसबुक पेज बनवेल. याच्याविषयी मी डिटेल माहिती देतो, पण एक प्रोग्राम काय एक्झॅक्ट ते समजवतोय. फेसबुक पेज बनेल, इंस्टाग्रामचं तुमचं बिझनेस पेज बनेल, तुमचं यूट्यूब चॅनल बनेल, गुगल माय बिझनेस बनेल, एक वेबसाईट बनेल, व्हॉट्सअप मार्केटिंगचं टूल बनेल, सॉफ्टवेअर तुम्हाला दिलं जाईल, व्हॉट्सअप मार्केटिंग तुम्हाला शिकवलं जाईल, व्हॉट्सअपचं चॅटबॉट तुम्हाला दिला जाईल. बोनसमध्ये तुम्ही आज जर 12 तास शोरूमला काम करत असाल तर 12 तासापैकी तुमचे 2 तास कसे वाचवू शकेल यासाठी प्रोडक्टिव्हिटी टूल्सची तुम्हाला माहिती देईल. आज AIचा जमाना आहे. AI म्हणजे ChatGPT सारखे बरेचसे टूल्स आलेले आहेत. तर AIच्या माध्यमातून आपण आपला व्यवसाय कसा वाढवू शकतो त्याविषयीचं ट्रेनिंग मिळेल. मॅसेज कसे क्रिएट करायचे, पोस्ट कशा क्रिएट करायच्या, व्हिडिओ कसे क्रिएट करायचे याविषयीचं टोटल तुम्हाला एक पॅकेज मिळणार. आता फेसबुक काय काम करतं, फेसबुक जे पेज आहे ते तुमचं ब्रँडिंग करतं, इंस्टाग्राम काय करतं, ब्रँडिंग करतं. यूट्यूब चॅनलवर तुम्ही जे काही कॉन्टेंट टाकता त्या कॉन्टेंटला बघून कस्टमर तिथे एज्युकेट होतो, तिथून तुमचा कस्टमर डिसिजन मेकिंग करतो. त्यानंतर गुगल माय बिझनेस जो आहे तो आपल्याला रेडीमेड कस्टमर देतो.
त्यानंतर व्हॉट्सअप मार्केटिंग जे सॉफ्टवेअर आहे त्याच्यामुळे तुमचा टाइम वाचतो. व्हॉट्सअप मार्केटिंगचा जर तुम्ही योग्य प्रकारे वापर केला तर तुम्ही तुमचा टाइम बऱ्याच प्रकारे वाचवू शकता. त्यानंतर चॅटबॉट, आज मोठ्या मोठ्या कंपन्या लाख 1.5 लाख रुपयाला चॅटबॉट बनवता. त्यानंतर व्हॉट्सअप मार्केटिंग, आज 99% डीलरला माहिती नाही की व्हॉट्सअपवर मार्केटिंग कशी करायची. तर ह्या प्रकारे हे पूर्ण पॅकेज असणार आहे. याची डिटेल अजूनही माहिती तुम्हाला मिळेल. फेसबुकवर प्रत्येक गोष्टीचं नोटिफिकेशन मिळतं, त्यामुळे फेसबुक पेज तुम्हाला खूप आवश्यक आहे. आता फेसबुक जसं आपल्याला नोटिफिकेशन देतं तसं आपल्या कस्टमरला देतं. फेसबुक पेजवर आपण काय काय करू शकतो, फेसबुक पेज का आवश्यक आहे हे दिलेलं आहे. हे प्रेझेंटेशन तुम्हाला पूर्णपणे मिळेल. जो याची डिमांड करेल त्याला हे पूर्ण प्रेझेंटेशन व्हिडिओ नंतर प्रेझेंटेशनही पाठवलं जाईल. फेसबुकवर आपण काय काय करू शकतो, इंस्टाग्राम का गरजेचं आहे, इंस्टाग्रामवर आपण काय काय करू शकतो, यूट्यूब चॅनल आपल्यासाठी का आवश्यक आहे आणि यूट्यूबवर आपण काय काय करू शकतो, यूट्यूबवर आपण कुठल्या प्रकारचा कॉन्टेंट टाकू शकतो. त्यानंतर गुगल माय बिझनेस जे सगळ्यात महत्त्वाचं आहे, ज्याच्याकडे सगळे डीलर दुर्लक्ष करतात, पण हे आपल्याला एक लीड मशीन आहे आपली, इथे आपण काय काय करू शकतो. त्यानंतर वेबसाईट आपल्याला का गरजेची, जरी आपल्याला आज 15-20 हजार रुपये खर्च करायचे नसतील तरी याच्यामध्ये तुम्हाला ही वेबसाईटही मिळणार आहे. वेबसाईटवर आपण काय काय कॉन्टेंट टाकू शकतो. त्यानंतर व्हॉट्सअप मार्केटिंगचे काय फायदे आहेत, व्हॉट्सअप मार्केटिंग आपण कशा कशा प्रकारे करू शकतो, हे टोटल तुम्हाला प्रेझेंटेशनमध्ये बघता येईल. त्यानंतर व्हॉट्सअप CRM काय, जे टूल मी तुम्हाला देणार आहे याच्यात, ते CRM tool काय, त्याच्यात आपण ऑटो रिप्लाय मेसेज कसे करू शकतो, लेबल्स कसे लावू शकतो, अशा बऱ्याच प्रकारची. त्यानंतर चॅटबॉट तुम्हाला रेडीमेड मिळेल. म्हणजे आज बजाज प्लॅटिनाची किंमत किती, TVSची किंमत किती, तिच्यामध्ये कुठले कलर आहे, त्याच्यामध्ये कुठले कुठले सीसीचं इंजिन आहे, ही सगळी चॅटबॉट नुसार माहिती कस्टमरला मिळू शकते. आणि आज मार्केटिंग म्हटलं तर मार्केटिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर कॉन्टेंट आहे. आज भारतात सगळ्यात जास्त विकले जाणारी स्प्लेंडर आणि ॲक्टिवा यांनी एक कॉन्टेंट असा क्रिएट केला की ह्या बाईकवर तुम्हाला कम्फर्ट जास्त मिळतो, मनात एक इमोशन क्रिएट केलं. तर आज भारतात स्प्लेंडरपेक्षा चांगली गाडी नाही असं कोणी सांगू शकत नाही किंवा ते पॉसिबल पण नाही. ॲक्टिवासारखी सगळ्यात सुपर स्कूटर नाही, पण त्यांनी एक इमोशन क्रिएट केलेलं आहे. तर आपल्यालाही कॉन्टेंटमध्ये तेच इमोशन क्रिएट कसं करायचं, कॉन्टेंट कसा बनवायचा. आणि आज कॉन्टेंट जो चालतोय सोशल मीडियावर तो रील्स चालतोय, तर तुम्हाला रील्स कसे बनवायचे, स्वतः माझ्याकडून हे रील्स तुम्हाला पर डे एक रील मिळणार आहे. 365 दिवसाचे तुम्हाला रील्स मिळतील याच्यामध्ये. आणि सोशल मीडियावर जो आहे तो कॉन्टेंटचा भुका आहे, त्याला जो जास्त कॉन्टेंट देईल त्याला तो स्वतः प्रमोट करतो.
पण हा कॉन्टेंट प्रत्येकाचा व्हायरल नाही होत, तर तो व्हायरल करायसाठी एक अल्गोरिदम आहे, ते अल्गोरिदम आपल्याला समजलं पाहिजे आणि हे ट्रेनिंगमध्ये अल्गोरिदम समजवलं जाईल आणि त्यावेळेसच तुम्ही तुमची रील व्हायरल कशी करता हे तुम्हाला त्यावेळेस सांगितलं जाईल. आज सोशल मीडियावर मार्केटिंग करायचे शेकडो प्रकार आहेत. व्हॉट्सअप स्टेटस पासून तुम्ही कुठलाही प्रकार फ्रीचा सोडला नाही पाहिजे. व्हॉट्सअप स्टेटस पासून तर 101 प्रकार मार्केटिंगचे फ्रीमध्ये मार्केटिंग करायचे आहेत. कॉन्टेंटचे हजारो प्रकार आहेत, तर ते सगळं कॉन्टेंट कसा क्रिएट करायचा, काय क्रिएट करायचं, AIच्या माध्यमातून आज एका मिनिटात इमेज कशी बनवायची, एका मिनिटात व्हिडिओ कसे बनवायचे, हे सगळं काही ट्रेनिंगमध्ये सांगितलं जातं. तर मी तुम्हाला एक ओव्हरव्ह्यू दिला होता, पण आता एक डिटेलमध्ये आपण सांगतोय की काय काय तुम्हाला या पॅकेजमध्ये मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं तुमचा एक ब्रँड लोगो, जसा कंपनीचा लोगो असतो त्याच टाईप तुमचा एक लोगो क्रिएट होणार आहे. त्यानंतर एक ब्रँड इंट्रो व्हिडिओ तयार होणार आहे, जो तुम्ही फेसबुक, इंस्टाग्राम किंवा यूट्यूबला एक इंट्रो व्हिडिओ म्हणून वापरू शकता, ब्रँड व्हिडिओ. त्यानंतर एक जिंगल सॉन्ग क्रिएट होणार आहे. तुमच्या शोरूमचं एक जिंगल सॉन्ग. आज कंपनी तिचं स्वतःचं एक व्हिडिओ बनवते एक 30 सेकंदाचा, तरी लाखो रुपये, करोडो रुपये लागतात आणि ते दाखवायलाही करोडो रुपये लागतात. इथे तुम्हाला बनवायचंही काहीच नाही, बनवायचाही खर्च नाही, रेडीमेड तुम्हाला एक जिंगल सॉन्गही मिळणार आहे. त्यानंतर एक फेसबुकचं ऑप्टिमाइज पेज मिळणार आहे. त्यानंतर इंस्टाग्रामचं बिझनेस अकाउंट मिळणार आहे. तुमचा एक स्वतःचं यूट्यूब चॅनल क्रिएट होणार आहे. त्यानंतर गुगल माय बिझनेसमध्ये टॉप रँकिंग करायसाठी ज्या काही गोष्टी कराव्या लागतील त्या बॅकएंडला आम्ही करू. तुम्हाला टॉप रँकिंगवर आणण्यासाठी ज्या गोष्टी बॅकएंडला कराव्या लागतात त्या आम्ही करू, जेणेकरून तुम्ही टॉप रँकिंगमध्ये दिसाल. एखाद्याचं TVSचं शोरूम असेल, पण हिरो जरी सर्च केलं, होंडा जरी सर्च केलं तरी टॉपला कसं दिसायचं ती कला आमच्यामध्ये आहे आणि त्या कलेद्वारे आम्ही तुम्हाला टॉप रँकिंगमध्ये ठेवू. त्यानंतर व्हॉट्सअप मार्केटिंगचा एक कोर्स तुम्हाला दिला जाईल किंवा लाईव्ह ट्रेनिंग पण मिळेल. त्यानंतर व्हॉट्सअप मार्केटिंगचा एक सॉफ्टवेअर तुम्हाला दिलं जाईल. त्यानंतर व्हॉट्सअप चॅटबॉट तुम्हाला बनवून दिला जाईल. त्यानंतर तुमची एक वेबसाईट क्रिएट केली जाईल. त्यानंतर कॅनव्हा नावाचं एक टूल तुम्हाला दिलं जाईल, जे आज जे प्रेझेंटेशन मी बनवलेले आहे तेही कॅनव्हामध्येच बनवलेलं आहे. त्यानंतर तुमची एक वेबसाईट क्रिएट होईल. व्हॉट्सअपचा सेटअप तुम्हाला करून देईल, बिझनेस व्हॉट्सअपचा. याचा अर्थ काय की तिथे ग्रीटिंग मेसेज राहील, म्हणजे तुम्हाला कुठल्याही कस्टमरने कुठला मेसेज केला तर त्याला एक ऑटो रिप्लाय ग्रीटिंग मेसेज जाईल. त्यानंतर तिथे क्विक रिप्लाय मेसेजेस आपण टाकू शकतो. तुमच्या शोरूमचा पत्ता काय, तुमचा सर्व्हिसचा नंबर काय, तुमचा सेल्सचा नंबर काय, तिथे प्रोडक्ट कॅटलॉग तुम्हाला आम्ही अपलोड करून देऊ. तुमच्याकडे जे जे काही प्रोडक्ट्स आहेत त्याचा कॅटलॉग तिथे क्रिएट करून देऊ जाऊ. त्यानंतर एक चॅटबॉट क्रिएट केला जाईल तुमचा व्हॉट्सअपचा.
त्यानंतर ईमेल सिग्नेचर, तुम्ही ज्यांना ईमेल पाठवता ते ईमेलच्या नंतर आपलं एक स्वतःचं ब्रँडिंग असतं, त्याला ईमेल सिग्नेचर म्हटले जाते. त्यानंतर प्रोडक्टिव्हिटी टूल्सचं तुम्हाला ट्रेनिंग दिलं जाईल. त्यानंतर 365 दिवसाच्या पोस्ट या कॅनवाच्या माध्यमातून तुम्हाला क्रिएट करून दिल्या जातील. आणि सगळ्यात मोठं म्हणजे 365 दिवस तुम्हाला रील्स मिळतील, रोज एक नवी रील, ट्रेंडिंग रील मिळेल. त्यानंतर 7 दिवसाचं एक स्पेशल ट्रेनिंग राहील, ज्याच्यामध्ये तुम्हाला ChatGPT पासून तर प्रोडक्टिव्हिटी टूल्स पासून तर सगळ्या काही गोष्टी डिटेलमध्ये शिकवल्या जातील. त्यानंतर तुम्हाला एक VIP community आमची, त्याच्यामध्ये तिचा ॲक्सेस दिला जाईल. नवे काय अपडेट चालू असतात इंडस्ट्रीमध्ये किंवा सोशल मीडियावर काय अपडेट चालू आहे किंवा तुमच्या इंडस्ट्रीशी रिलेटेड सगळे काही अपडेट याच्यामध्ये दिले जातील. याची टोटल कॉस्ट जी होते ती 2,31,000 रुपये होते. पण घाबरू नका, 2,31,000 मी तुम्हाला कॉस्ट करणार नाही. याची व्हॅल्यू एवढी आहे, पण तुम्हाला हे जे करायचं आहे ते तुमच्या रोजच्या चहाच्या खर्चापेक्षाही कमी. म्हणजे प्रत्येक डीलरचा डेफिनेटली 200च्या वरतीच खर्च असणार आहे, पण तुम्हाला 200 रुपये पर डे द्यायचे नाही आहेत. तर याच्यासाठी मी तुम्हाला 3 ऑप्शन देतोय आणि तिघही ऑप्शन जे आहेत ते खूप परवडेबल ऑप्शन आहेत, म्हणजे इझिली तुम्ही ॲडॉप्ट करू शकता असे. प्रत्येकाचा चहाचा खर्च 200 रुपयाच्या वरती असला तरी मी तुम्हाला हे पॅकेज फक्त 22,699 रुपयाला देतोय. म्हणजे दिवसाला तुम्हाला फक्त 60 रुपये खर्च करायचे. पण हे कोणासाठी? जो ऑन the spot decision घेणार असेल त्याच्यासाठी. बाकी जे थिंकर्स आहे त्यांच्यासाठी 34,999. हा व्हिडिओ मिळाल्यानंतर तुम्हाला फक्त 12 तासात किंवा 24 तासात हे डिसिजन घ्यायचंय की मला 22,666 मध्ये हे पॅकेज घ्यायचंय. दुसरं ऑप्शन मी तुम्हाला देतोय, त्याच्यामध्ये तुम्हाला भरायचे फक्त 12,499 आणि नेक्स्ट मंथला 12,499. असे तुम्ही 25,000 जरी भरले तरी तुमचा दिवसाचा खर्च फक्त 70 रुपये होतोय आणि 70 रुपयामध्ये तुम्हाला वर्षभराची मार्केटिंगचं टेन्शन फ्री होत आहे तुम्ही. त्यामध्ये तुमचा एक डिजिटल मार्केटर क्रिएट होतोय. तिसरं ऑप्शन, आता हे तिसरं जे ऑप्शन आहे याला कोणी नाही म्हणूच शकत नाही. जो टू व्हीलर डीलर आहे, जो महिन्याला 10 गाड्याही विकत असेल ना, त्यालाही हे परवडेबल ऑप्शन आहे. 7,699 वरून तुम्ही हे पॅकेज घेऊ शकता आणि उरलेले 11 महिन्यामध्ये 1999चे 11 पोस्ट डेटेड चेक्स किंवा ECS ने मला पेमेंट करू शकता. पण ही जी ऑफर आहे ही फक्त आणि फक्त 24 तासापुरतीच मर्यादित आहे. त्यानंतर याचे पॅकेजची किमती वाढत आहेत. मी ह्या ट्रेनिंगमध्ये फक्त 7 लोकांनाच घेतो आणि 7 लोकांनाच ही ट्रेनिंग देतो.
त्याच्यावरती देत नाही. त्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, माझ्यासाठी आता टू व्हीलर डीलर हा एकच धर्म आहे. मग तो TVSचा असो, बजाजचा असो, हिरोचा असो, कुठल्याही कंपनीचा असो, माझ्यासाठी एकच धर्म आहे आता टू व्हीलर डीलरला डिजिटल मार्केटिंग शिकून त्याचा व्यवसाय वाढवणं. आणि त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं, मी प्रत्येक सिटीमध्ये म्हणजे छोट्या सिटीमध्ये फक्त 3 डीलरलाच ही ऑफर देणार आहे, चौथा डीलर मी घेणार नाही. कारण टॉप रँकिंगमध्ये गुगलला मला फक्त 3 डीलरलाच न्यायचं आहे आणि गुगल ही माझी स्पेशालिटी आहे. मित्रांनो, व्यवसाय हा कधीही नुसत्या पैशाने नाही चालत, व्यवसाय कधीही चालतो तो सिस्टीमने. आज जर पैशाने व्यवसाय चालला असता तर धीरूभाई अंबानींनी मुकेश अंबानी आणि अनिल अंबानी या दोघांनाही करोडो रुपये दिले होते. पण आजच्या रेटला मुकेश अंबानी जे ते व्यवसाय वाढवतायत आणि अनिल अंबानी कर्जात डुबलेले आहेत. तर याचं कारण महत्वाचं काय आहे की अनिल अंबानींनी व्यवसाय जो आहे तो सिस्टीमने चालवला आणि आज सिस्टीमला त्यांनी जर महत्व दिलं असतं तर त्यांचा व्यवसाय व्यवस्थित राहिला असता, पण सिस्टीमला फॉलो न केल्यामुळे ते आज कर्जबाजारी आहेत. त्यामुळे पीपल फेल सिस्टीम वर्क, कधी सिस्टीम काम करते. आता हा जे पॅकेज तुम्हाला मिळणार आहे ते 200-500 रुपये तुमचा चहाचा खर्च आहे आणि फक्त आज 70 रुपयामध्ये पॅकेज मिळतंय. ह्यासाठी मला खूप मेहनत घ्यावी लागली आणि एवढं जबरदस्त पॅकेज तुम्हाला मार्केटमध्ये कोणीही देणार नाही. 1.5-2 लाख रुपये खर्च केले तरी असं पॅकेज कधीही कोणी देऊ शकत नाही. मित्रांनो, मी नाही म्हणत, बिल गेट्स म्हणताय, if your business is not on the internet then your business will be out of the business. म्हणजे तुमचा बिझनेस जर इंटरनेटवर नसला तर उद्या कदाचित तुमचा बिझनेसच नसेल, असं बिल गेट्स म्हणताय. आता तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही ठरवायचंय. भारतात कोणीही तुम्हाला हे असं पॅकेज कधीही देऊ शकत नाही. आज डिजिटल मार्केटर जरी तुम्ही हायर केला तर 2 महिन्यासाठी तो तुमच्याकडून 20-25 हजार रुपये घेणार आहे आणि तेच मी तुम्हाला वर्षभरासाठी देतोय. त्यासोबत 40,000चे बोनस देतोय, म्हणजे तुमची वेबसाईट क्रिएट करतोय, तुम्हाला टूल्स देतोय. या सगळ्या गोष्टी आज कोणीही देऊ शकत नाही. तुम्ही स्वतः आज सोशल मीडिया मार्केटिंगच्या सर्व्हिसेसचे चार्जेस काय ते स्वतः सर्च करू शकता. कुठलाही सोशल मीडिया मार्केटिंगचं नुसतं मार्केटिंगचं पॅकेज जरी घेतलं तर 15,000 ते 20,000 रुपये आहेत. पण मी तुम्हाला एवढ्या अफोर्डेबल किमतीमध्ये आणि गॅरंटेड सांगतो की त्यांच्यापेक्षा चांगला कॉन्टेंट आपण प्रोव्हाइड करू, कारण त्यांना आपल्या इंडस्ट्रीचं नॉलेज नाही. त्यामुळे जिथे मेटल नसतं तिथे असे बरेचसे उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकतो की जे आता सध्या करतायत डीलर, तर त्यांचा कॉन्टेंट आणि आपला कॉन्टेंटमध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
तर ज्यांना ही स्कीम आवडली असेल त्यांनी 9730622997 या नंबर गुगल पे नंबरवर फोनपे किंवा गुगल पे करून किंवा अकाउंट डिटेल्स मी देतोय त्याच्यावर पेमेंट करून मला स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर मी तुम्हाला एक फॉर्म देईल. तो फॉर्म फिलअप केला की तुमचं काम दुसऱ्या दिवशी सुरू होईल. मित्रांनो, धन्यवाद. तुम्हाला तुमचा बिझनेस डिजिटली वाढवण्यासाठी गुड लक.